आपल्या शाळेचं नाव? आपण आज बोटांचं गाणं शिकणार आहोत. हा, तर सुरू करते. माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा. कधी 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 माझी बोटे गंमत करतात, कधी कधी अहो कधी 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 माझी बोटे मासोळ्या होतात,
कधी कधी माझ्या बोटे मासोळ्या होतात,
पाण्यात सुळकंड सुळकांडी घेतात,
पाण्यात सुळकंड सुळकांडी घेतात.
कधी कधी अहो कधी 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 माझी बोटे फुलपाखरू होतात,
कधी कधी माझे बोटे फुलपाखरू होतात,
कधी कधी माझी बोटे फुलपाखरू होतात,
कधी कधी माझे बोटे फुलपाखरू होतात.
फुलां फुलांवर भिरभिर फिरतात,
फुलां फुलांवर भिरभिर फिरतात,
फुलां फुलांवर भिरभिर फिरतात,
फुलां फुलांवर भिरभिर फिरतात.
कधी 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 माझी बोटे हरिण होतात,
कधी कधी माझे बोटे हरिण होतात,
वाघोबा बघतात धूम पळतात,
वाघोबा बघतात धूम पळतात.
कधी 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 माझी बोटे वेड्यावानी वागतात,
कधी कधी माझे बोटे वेड्यावानी वागतात,
कधी कधी माझी बोटे वेड्यावानी वागतात,
कधी कधी माझे बोटे वेड्यावानी वागतात.
नाकात जातात नि तोंडात जातात,
नाकात जातात नि तोंडात जातात.
कधी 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 माझी बोटे शाण्यासारखी वागतात,
कधी कधी माझे बोटे शाण्यासारखी वागतात,
कधी कधी माझी बोटे शाण्यासारखी वागतात.
कधी कधी माझे बोटे शाण्यासारखे वागतात.
दरडावून सांगितले तर गुपचूप बसतात,
दरडावून सांगितल्यावर गुपचूप बसतात,
दरडावून सांगितल्यावर गुपचूप बसतात.
दरडावून सांगितल्यावर गुपचूप बसतात.
कधी कधी माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा, माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
वाईट काही बोल वाईट काही बघू नये डोळ्यांना सांगतात.
वाईट काही बघू नये डोळ्यांना सांगतात.
वाईट काही ऐकू नये कानाला सांगतात.
वाईट काही ऐकू नये कानाला सांगतात.
वाईट काही बोलू नये तोंडाला सांगतात.
वाईट काही बोलू नये तोंडाला सांगतात.
माझ्या बोटात जादू आहे बघा बघा बघा.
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 छान, आवडली?